Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खूपच मस्त आणि खमंग अशी बीट घालून पावभाजी बनवली आहे. खायला खूप खूप टेस्टी अशी झाली आहे आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये मी ही पावभाजी बनवून तयार केली आहे. अगदी गरमागरम ही पावभाजी खायला खूप टेस्टी अशी लागते. पावभाजी खायला बाहेर जाणार असाल तर जरा थांबा, अगदी तुमचे कपडे बदलून होईपर्यंत, तयार होण्यापर्यंतच्याच वेळेमध्ये ही पावभाजी बनवून तयार होते. फक्त आणि फक्त दहाच मिनिटे लागतात. दहाव्या मिनिटातला एक सेकंदही जास्त लागत नाही, इतक्या झटपट तयार होते आणि खायला खूप टेस्टी आणि खूप भन्नाट अशी लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. या ठिकाणी मी फ्लावर, बटाटा, शिमला मिरची आणि थोडंसं बीट छान मस्त कट करून स्वच्छ धुवून एका कुकरमध्ये टाकलं आहे. या कुकरमध्ये आपल्याला एक ते अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि कुकरला तीन ते चार मस्त शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या झाल्या की एक्स्ट्राची जी कुकरमध्ये वाफ असते ती काढून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला याला एखाद्या स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायचं आहे. साधारणपणे तीन ते चार शिट्ट्यांमध्ये अगदी मऊसूत असे हे सर्व पदार्थ शिजले जातात. अगदी गरमागरम असतानाच आपल्याला यांना स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मनासारखे हे स्मॅश होतात. थंड झाल्यानंतर हे स्मॅश होत नाहीत, म्हणजे आपल्या मनासारखे स्मॅश होत नाहीत. आता आपले अर्धे काम झाले आहे. आपल्याला आता फक्त पावभाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. छानपैकी पावभाजीच्या पदार्थांचे कुकर लावून आपण ही पावभाजी स्मॅश करून आयत्या वेळेला ही पावभाजी बनवू शकतो. चला तर मग आपण आजच्या पावभाजीला मस्तपैकी बनवून घेऊयात. पावभाजी खमंग होण्यासाठी या ठिकाणी मी तीन ते चार कांदे, तीन ते चार चमचे तेलामध्ये कांदा टोमॅटो छानपैकी असा परतून घेतला आहे. कांदा टोमॅटो पर पटकन परतला जावा यासाठी यामध्ये हलकेसे थोडेसे मीठ ॲड करायचे आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन स्मॅश होतो. मीठ जरा बेतानेच घालायचे आहे, आपण नंतरही मीठ यामध्ये घालणार आहोत. फोडणी छानपैकी परतली गेली की यामध्ये आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे. मी मी या ठिकाणी पाच रुपयाचा जो पावभाजी मसाला येतो तो पूर्ण पॅकेट मसाला यामध्ये घातला आहे. दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. मसाले जळू नयेत म्हणून मी थोडेसे पाणी टाकले होते. काश्मीरी लाल मिरची पावडरनेही पावभाजीला टेस्ट जी आहे ती खूप छान अशी येते. सर्व फोडणी जी आहे ती व्यवस्थित अशी खमंग परतून घ्यायची आहे जोपर्यंत फोडणीचा वास येत नाही. हलकंसं याला तेल सुटलं की यामध्ये हळद घालायला विसरू नका. आपण यामध्ये बीट घातलं आहे, बीटने थोडासा लाल भडक असा रंग येतो. हळद घातली तर हा जो लाल रंग आहे तो थोडासा कमी झाल्यासारखा नॅचरल कलर असल्यासारखा वाटतो, त्यामुळे हळद घालायला विसरू नका. आणि जे काही आपण सगळं बॅटर जे आहे जे स्मॅश करून आपण घेतलं आहे ते या पॅनमध्ये सर्व बॅटर टाकून घ्यायचं आहे. थोडंसं शेजारच्या गॅसवरती पाणी गरम करून ठेवलं होतं. आपल्याला पावभाजी जशी घट्टसर किंवा जशी थोडीशी पातळसर हवी आहे तेवढं यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी साधारणपणे दीड ग्लास एवढं गरम पाणी ॲड करून घेतलं आहे आणि मस्त अशी पावभाजी बनवून घेत आहे. सर्व पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला मिश्रण थोडंसं हलवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित एकजीव असं होतं. आवडत असतील तर वरून थोडेसे वाटाणे ॲड करायचे आहेत, नाही आवडले तर स्किप केले तरी चालेल. मीठ टाकायला विसरू नका. भाजीची भाजीची कन्सिस्टन्सी पाहून तुम्ही मीठ ॲड करू शकता. खूप जास्त मीठही ॲड करायचे नाही, जेणेकरून भाजी खारट होईल याचीही काळजी घ्यायची आहे. चवीनुसारच आपल्याला मीठ यामध्ये ॲड करायचे आहे. साधारणपणे पावभाजीला तीन ते चार मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. अगदी थोडेसे यामध्ये मी वाटाणे ॲड करत आहे. तुम्हाला जर वाटाणे जास्त आवडत असतील तर तुम्ही वाटाणे जास्त ॲड करू शकता. अगदी ताजे ताजे हे वाटाणे आहेत, तर साधारणपणे एक मूठभर एवढेच मी ताजे वाटाणे ॲड केले आहेत. ताजे वाटाणे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटांमध्ये हे वाटाणे शिजून होतात. तीन ते चार मिनिट सर्व भाजीला मस्त असे शिजून घ्यायचे आहे. वरून थोडीशी कोथिंबीर पसरून घ्यायची आहे. गरमागरम अशी पावभाजी फक्त आणि फक्त दहाच मिनिटांमध्ये तयार होते. कोथिंबीर घालून हलकंसं हलवायचं आहे. पावभाजीला कलर खूप छान आणि खूप सुंदर असा आला आहे. पावभाजी हलकीशी सेट झाली की याप्रमाणे दिसते. परत एकदा हलकंसं हलवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला पावभाजी सर्व करायला घ्यायची आहे. पावभाजी सर्व करायला घेण्याच्या अगोदर तत्पूर्वी आपल्याला जे पाव आहेत ते हलकेसे थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तर थोडंसं मी एका तव्यामध्ये तेल ॲड केलं आहे. का पावभाजीसोबत खाण्यासाठी कांदा आणि कोथिंबीर आपण कापून ठेवतोच, त्यामधीलच थोडासा कांदा आणि कोथिंबीर तव्यावरती टाकून घ्यायची आहे. हलकीशी थोडी पावभाजी टाकायची आहे आणि यामध्ये मऊ लुसलुशीत असे जे पाव आहेत ते ॲड करायचे आहेत. शक्यतो पावभाजी खाताना हेच पाव वापरावेत. हे पाव चवीला हलकेसे गोड असतात, ते पावभाजीसोबत खायला खूप खूप छान वाटतात. पावभाजीसोबत खाण्यासाठी नेहमीच फ्रेश असे पाव वापरावेत, त्याने पावभाजी खाण्याची जी टेस्ट असते ती खरंच अप्रतिम अशी येते. शिळे पाव कृपया वापरू नयेत. मस्त असे लुसलुशीत पाव असले की पावभाजी त्यामध्ये खूप छान अशी ऑब्झर्व होते आणि खायला खूप खमंग अशी लागते. अगदी दहा मिनिटात तयार होणारी पावभाजी मी लगेचच सर्व केली आहे. खूप छान, खूप मस्त आणि खूप सिंपल अशी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच ते खरंच ही रेसिपी जी आहे ती मी अगदी दहाच मिनिटांमध्ये बनवून तयार केली आहे. तुमचे हे तुमचेही दहा मिनिट वायाला जाणार नाहीत याची मी खात्री देते किंवा गॅरंटी देते. नक्की एकदा रेसिपी पहा आणि फॉलो करा. काही शंका असल्यास कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Take care, bye bye.